त्या ताईला दिलेलं असं घर आहे, रूम आतमध्ये, हा हॉल आणि खाली किचन ना अंधारलेला. तर या जेवायला मस्त जेवण केलंय, एक नंबर जेवण आहे, टेस्टी फ्रेश एकदम.
एक नंबर जेवण.
काम चालू आहे ना तिकडे सगळ्यांच्या सोबतचे काम करणारे माणसं. त्यात भाऊजी नमस्कार भाऊजी, बरे आहेत ना? नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी आलो दापोलीमध्ये. दापोलीमधले हे पुलाजवळ जिकडे इकडे हनुमानाचं मंदिर आहे. सो इथून आता चाललेलो आपली एक ताईस आहे, म्हणजे आपला शेजारी दीपक भाऊ, त्याच्या बहिणीला इकडे दिलेलं आहे. उंबरले गाव आहे, तिकडे ते राहायला असतात, पण त्यांच्या Nursery चं काम चालतं तिकडे. Nursery च्या इकडे ते राहायला असतात आणि कामाला असतात. तर तिकडेच आम्ही जाणार आहोत. तर तिकडचा हा व्हिडिओ दापोली बाजारपेठेतून फिरून फिरून आम्ही तिकडे जाऊ. तर तिकडे जाऊन बघूया कसं काय तिकडे बघायला मिळते, काय Nursery वगैरे, आणि संपूर्ण हा व्हिडिओ त्याचा असणार आहे. आपलं दापोलीचं स्टँड आहे. इकडे येण्याचं कारण आहे की आम्ही उद्या जाणार आहोत मुंबईत पनवेलला, हा जाणार आहे <laughs> नालासोपाऱ्याला. तर तिकीट काढायची आम्हाला उद्याची, त्यासाठी आलो इकडे. आणि दुपारच्या वेळेस बघा गर्दी किती असते स्टँडला. ते काका भेटले. काका तुमचं नाव काय?
सुरेश पते.
सुरेश पाते काका. आणि हे उंबरले गाव आहे.
हां,
हे छोटीशी बाजारपेठ पण आहे का इथे?
एक छोटी बाजारपेठ आहे, किराणा दुकान आहे तिकडे.
बाजारपेठ आहे. तर आपल्या म्हणणं आपल्या दापोलीपासून एक दहा पंधरा किलोमीटर आहे.
दहा किलो.
तर आम्ही इकडून ह्या रस्त्याने आलो उंबरले गावातून पुढे आल्यानंतर इकडे एक Nursery आहे, तिकडेच ही आपल्या भाऊची ताईस एक बहीण, म्हणजे आमची पण बहीणच लागते, तर ती इकडे राहते, काम करते पण आणि राहते पण इकडेच.
बहीण बहीण आता माझ्याकडे काम करते.
त्यांना राहायला जागा पण दिले. आणि खूप मोठी Nursery आहे, अगदी खूप सारी झाडं आहेत, केळी, नारळी खोपडीची झाडं, फुलझाडं आहेत, काही भाजीपाला पण होतो इकडे, सगळं होतं.
सर्व भाजीपाला वगैरे.
तर तुम्हाला आपण ते दाखवणार सगळं, एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होईल. त्यानिमित्ताने इकडे आलो, त्याची भेट पण होईल आणि ते काय काय इकडे करतात सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण बघायला मिळेल. कमान इकडे गेट कसलं बांधलंय भारी, असा पूर्ण चिऱ्याच आहे. इकडे येऊन भेटले काकांना. काका तुमचं नाव सांगा.
उत्तम रामचंद्र येडेकर.
ओके, तुम्ही कुठले? इकडे उंबरलेचेच,
नाही, मी अ, खेरडीतला.
खेरडीतले. आणि मग तुम्ही इकडे सगळे देखरेख करत असतात?
देखरेख करायला म्हणजे मी आत्ता तात्पुरता आहे, पण देखरेख करणारा माणूस दुसरा आहे.
अच्छा, बरेच असतात. हा.
हा, मी बऱ्या बऱ्याचशा वेळा बऱ्यापैकी येतो इकडं.
आणि काका इकडे पण इकडे आपल्याकडे मेन जास्त काय कुठले Nursery म्हणजे काजू.
काजू. हो, भरपूर.
आणि किती एकर मध्ये असेल ही प्रॉपर?
हा टोटल हे व- वीस हजार प्लांटेशन आहे.
म्हणजे किती एकर आहे तरी?
दीडशे एकर.
दीडशे एकर पूर्ण ही Nursery च आहे.
न Nursery.
काजू आता सध्या लागले असतील ना?
होय, चालू आहे.
काढ सुरू झाले.
हो, चालू चालू झाली.
चला नंतर मग बघूया आपण कसं काय का. हा,
हम्म.
मस्त फुलं आहे तिकडे.
आणि हा असा कोकणी पद्धतीचा घर दिलाय त्या ताईला. मी पहिल्यांदा आलो इकडे आणि ते इथेच असतात फॅमिली सकट. काजू काढले बघा, बोंडा, असे भरपूर काळ असतात त्यांचे. आता सध्या सीझन सुरू झाला काढायचा आणि बिया खूप आता रेडी झाल्या, त्या पण नंतर दाखवतो तुम्हाला. नमस्कार ताई, कशी आहेस?
हम्म, बरी आहे.
सध्या काय काम? काजू काजू टिपायचा चवळीचा.
काम चालू आहे आमचा, चवली टिपतो आम्ही. चवली चवली. हम्म.
या पाणी प्यायला.
पाणी प्यायला
आणि दुपारच्या वेळेस शांत वाटते इकडे येऊन. खूप सारं उत्पन्न इथे घेतात ते, म्हणजे आपण फिरून नंतर थोडी माहिती काढू.
शांत वाट.
मग मुलं वगैरे
काय गेली आपण बरोबर उंबरलेलं आहे, उंबरले गाव.
काय गेलेत ना? हा, तिथे शाळेत शिकतात ना?
हा, ते संध्याकाळी पाच वाजता सोडतोय, साडेपाच सहा वाजेपर्यंत येते घरी, म्हणजे पंधरा वीस मिनिट लागतात चालत जायला त्यांना.
हा, परत इकडे येतात. हा, आणि मग भाऊजी पण इथेच असतात, ते सगळे फॅमिली इथेच असतात ते मग.
ते खाली कामाला गेलेत. हो, पूर्ण फॅमिली
आणि त्यांचं खरं गाव आहे ते माळवी.
माळ.
हम्म.
तिकडे किती वर्ष झाले असेल तरी पण तुम्हाला?
आम्हाला झाली सात आठ वर्ष, पण आम्ही मध्ये सहा महिने गेली होती इथे.
मग सात आठ वर्षापासून ते इकडे काम करतात. आपण नंतर फिरू पूर्ण.
तो नंतर जरा पोटपूजा करू,
हो हो, भरपूर फिरण्यासारखं आहे.
हा,
भूक पण लागलाय भरपूर.
आणि जेवा करा
<laughs>
सगळे आले, पेट्रोल भेटत नव्हता, पेट्रोल भेटत नव्हता मला.
मी पण
पेट्रोल येताना
मुंबईला भेटलो.
हा, लाईन लागली भरपूर.
तिकडे मग लाईन लागली भरपूर. त्या ताईला दिलेलं असं घर आहे, रूम आतमध्ये, हा हॉल आणि खाली किचन ना.
खाली किचन आहे.
तो आला असेल इकडे बराच वेळेस.
फर्स्ट टाइम आलोय
माळवीत गेला, इथे नव्हता आलास.
इथे, नाही आलो मी इथे, फर्स्ट टाइम आलो मी.
हा, हे त्यांचं कामाचं ठिकाण आहे.
हो, ते काम करायला.
हा, इकडे किचन आहे खाली. हा इकडे मंगीलदार म्हणजे मागचा दार. <laughs> पण इकडे पण सगळ्या मशिनरी वगैरे सगळ्या त्यांच्या. फ्रूट, ड्रॅगन फ्रूट ते पण लावलेत, सध्या नाही झालेत. ड्रॅगन फ्रूटचं झाड आहे.
ड्रॅगन आहेत ते भारी वाटतं ते.
हा, निवडून सगळं दिसतं ना.
आलो आलो.
हवा सुटले मस्त गार गार. गावाला दुपारच्या वेळेस पण वातावरण मस्त शांत असतं एकदम. इकडे सगळा फलक आहे त्यांचा, किती झाडं लावलीत, कुठे लावलीत, काय लावलीत. गावाला घर म्हटलं की गावचं घर म्हटलं की कोयती, आकडी आकडी कोयती खास करून. आम्ही येणार म्हणून ताईने जेवण करून ठेवलं नाही खास करून. <laughs> आल्या आल्या आम्हाला जेवायची सोय आहे. हा,
हो, आणि भूक लागली भरपूर, दिवसभर काय खाल्लेलंच नव्हता.
भूक भरपूर लागली. ऍक्च्युली ती दुपारीच बोललेली आम्हाला बारा वाजेपर्यंत या वगैरे, बारा वाजेपर्यंत. आम्हाला लेट झाला, तीन वाजले. तर या जेवायला मस्त जेवण केलंय, एक नंबर जेवण आहे, टेस्टी.
एक नंबर जेवण. लय पहिल्यांदा भाऊ आला तर म्हणजे आवडीने जेवण बनवणार, आपला भाऊ येणार आहे बऱ्याच दिवसाने, तर लय बरं वाटतं एकदम.
हम्म, बरोबर. त्यानिमित्ताने आपल्या इकडे भेट झाली परत. मस्त जेवण झाल्यानंतर निवांत बसलो, पंधरा वीस मिनिटं रेस्ट केला आणि नंतर आता आम्ही चाललो यांची Nursery फिरायला. Nursery फिरायला गेलो तर एक दिवस पण पुरणार नाही, पण आम्ही थोडक्यात जरा बघू इकडे काय काय आहे. पण एक गोष्ट इकडे खास आकर्षणाने बघायला मिळाली ती म्हणजे इकडे एक नवीन काहीतरी फ्रूट मी बघितलंय. या साईडला बघा, हे एक फ्रूट आहे, ह्याला फॅशन फ्रूट बोलतात आणि याच्यापासून सरबत बनते चांगली. आणि पिकलेत ना ते, हे पिकलेले झाडावरून काढलेत आणि परदेशी फ्रूट आहे हे, इंडियन नाही. आणि याचं पान आहे ना, असं गुलाबाच्या पानासारखंच आहे. काजूच्या बिया केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत.
पूर्ण वास घमघमता इकडे काजूच्या बियांचा. आणि अशा पाखाड्या पण का उतरायला. हे बघा पायऱ्या बिऱ्या मस्त केल्या खाली उतरायला. इकडे बघा उसाची पण झाड आहेत, उसाचे सगळं केलं त्यांनी इकडे. पेरू आहे, काळी मिरी आहे तिकडे वरती. हे बघा वरती खूप चालले. एवढी खाली बाग आहे अशी पूर्ण. आणि सगळ्या झाडांवरती काळी मिरी लावली त्याने पोपणीवरती. ही लागवड तरी एक पंचवीस वर्षापूर्वी केली असेल ना, पंचवीस तीस वर्षापूर्वी सगळी इन्व्हेस्टमेंट केली त्याने. सगळी झाडं काय ना काय ते देणारेच आहेत ना, आवळा, सुपारी हे ते.
हम्म.
आणि पाणी कुठून येते ते? इथे काय विहीर आहे का खाली?
नाही, खड्डा आहे.
पाणी लागले खाली. सुपाऱ्यांच्या गुढीच्या गुढी. इकडे कृषी पर्यटन होईल. काम चालू आहे ना तिकडे, सगळ्यांच्या सोबतचे काम करणारे माणसं.
मला दावडला
त्यात भाऊजी नमस्कार भाऊजी, बरे आहेत ना? <laughs> सध्या काय चाललंय, बाण घालतायत? माल वगैरे तुम्ही सगळा मिक्स करतात? इथे काय विहीर करणार आहेत, तळा करणार आहेत, तळा. पावसामध्ये पाणी जमा होईल इथे म्हणजे. आणि खाली एकदम खाली पण मारायचं आहे, खाली बेसला मारायचं म्हणजे पाणी जमा होईल सगळं. आणि असं त्यांनी उतरडीची जागा आहे खाली अशी, तिथे पूर्ण असं पाणी जमा के जमा करणार. आणि सगळी बाग आहे इकडे. ही ते एवढीच नाही, याच्या अजून चार पाच पट जास्त आहे तिकडे. तिकडे खूप अख्खा डोंगर भरलाय. हा बापरे, केवढी मोठी विहीर आहे. आणि एवढ्या अख्ख्या सगळ्या काहीतरी भरपूर दीडशे एकर काहीतरी जागा आहे, त्याच्यापेक्षा जास्त. त्याला पूर्ण पाणी पुरवठा इथून होतो. किती पाणी आहे बघा, खाली खोल पण आहे. आणि हे सगळे तुम्ही कुठले ह्याच गावातले इकडचे उंबरलेचे आहेत का? हा, शिरवण्याचे, तेरे वांगे. तुम्ही शिगवण सगळे? आणि फडकले कोण? ते फडकले तिकडे आहेत. त्यात तुम्ही त्याच गावातले.
ते केरील वगैरे त्या गाव, केरील वगैरे आहे ते केरील गाव.
पावसामध्ये पाणी असेल इकडे ह्या खाली पर्याला, फुल पाणी. आणि हे पाणी कुठे बोरिंग मध्ये येत आहे का? हे येत आहे ते पाणी नळाला? हा हा, फुल पाणी आहे एकदम. नवीन नवीन भरपूर सारे पक्षी, पक्षी निरीक्षण करायला पण इकडे छान आहे. डेव्हलपमेंट खूप चांगली आहे. पोपळीची झाडं पण एकदम मस्त लाईनीत लावलीत एकदम. भाजीपाला बघायला का? चला.
अच्छा, शेणाच्या पूर्ण इथे कुजवायला ठेवल्यात ना हे. मग ह्यातलं खेत हे खत ह्या बनायला हे घेतात ना इथून, मग वरती नेणार नंतर. रतांब्याचं झाड कोकम, तिथे खूप आहेत कोकमी. बऱ्याचशी जागा आहे ना ही पाण्याची जागा, त्याच्यामुळे पाणी खूप आहे इकडे. कोकणामध्ये पाणी वरती शिल्लक राहत नाही, खाली असतं जमिनीमध्ये. एक तर समुद्रात जाऊन मिळते, नाही तर तिथे जमिनीत जातं. तर जास्त करून जर डेव्हलपमेंट करायचं असेल जागा तर विहिरी पाहिजे किंवा बोरिंग वगैरे, तरच लागवड किंवा अशा काही गोष्टी करता येतील. नाही तर आपल्याकडून धरणा बिरणाचं पाणी इकडे काही नसतं आपल्याकडे. चला वरती पालेभाज्या बघायचं आहे. आणि ह्या सगळं पाणी त्यांनी इथे ना पाईपाने अख्ख्या पूर्ण त्यांच्या Nursery ला फिरवलंय. इकडे सगळी भाजी ना, उडदाचं पीक आहे इकडे, उडीद हे बघ. कुडदावरती पण शेंगा झाल्या सगळं. कुडदाची पिठी, कुडदाचं डांगर काय काय करतात. हे पूर्ण कुडदाचं पीक आहे इकडे, सगळं घेतलं त्याने. आणि तुषार सिंचन लावले बघा. चना, चण्याच्या चण्याचे दाणे हे बघा झालेत मस्त. वरती सुपाऱ्या खूप आहेत, काढून झाल्यात, काढ झाले ते सुपाऱ्यांचे. फ्रेश चण्याचे दाणे. आणि इकडे केलेली हळद, तर हे काढ अजून बाकी आहे, फक्त साफ करायचं आणि काढायचं एवढंच बाकी आहे. आता आलं चवलीच्या शेतामध्ये.
हा, ह्या वलगावच्या.
कुठल्या? वलगाव.
वलगाव वलगाव.
कुठे? जालगावच्या बाजूला सगळे. हा झाले, बरेच झालेत. आपले काकी कडा आहेत चवली,
चवळ्या चवळ्या खाया देस कवल्या कवल्या दोन चार.
गोड आहे खायला.
हो, खायला चांगले लागते.
हम्म बघा गोड आहे.
माणूस आहे भरपूर, पण बियांच्यात गेले सगळे.
हो ना, सध्या बियांच्या काडीमध्ये गेलेत.
हा, बियांच्यात गेले. हा, प्लॉट मध्ये गेले बियांच्या.
हा, आम्हाला जायचं होतं काजू काढायला. काजूचे बोंड तिकडे वरच्या साईडला आहेत ना काजू, टेपाच आहेत तिकडे वरती, इकडे नाही लावलेत.
टेपत आहेत भरपूर.
फाटी टाकून ठेवली बघ कशी सरपणासाठी. फाटी खूप निघतात ना इकडून, फाटी पण ठेवलीत त्याने. इकडे पिवळा बांबू पण आहे. उडवी ठेवली, उडवी. जांभळाचं पण झाड आहे इकडे. टॉमॅटोच टॉमॅटो, टॉमॅटो आणि पावटा ना. हे बघा, असे टॉमॅटो फ्रेश. पावटा आहे, पावट्याच्या शेंगा भरपूर आहेत. फुललाय पण चांगला, पाणी दररोज असतं ना. टॉमॅटोच टॉमॅटो. काय काय पिकली इथे काय.
एवढे मोठे मोठे टोमॅटो आहेत. हा पूर्ण पावटा. या साईडला काड काढून सुपाऱ्या अशा सुकवतात इकडे. वरच्या थोड्या साली काढायच्या, असं मग सॉर्टिंग करतात तिकडे. याची मार्केटमध्ये खूप डिमांड आहे इकडे. आणि तिकडे चवळी आणि पावटा काढलाय तो. सुपाऱ्या सुपाऱ्या, बापरे. आणि सध्या काजू काढतात ना, तर काजूचे पण बिया आता सध्या त्यांनी सुकत घातल्या तिकडे. किती काजूच्या बिया आहेत बापरे. आणि साईज पण खूप आहे मोठी. टपुऱ्या एक नंबर. काजूच्या बिया सुकतात तिकडे, मस्त घमघमाट येते काजूचं. ते बोंडांचं साईडला असतात ना ओलसर, ते सुकवल्यानंतर पण ते बियात असा वास येतो ना वेगळा, तो लय भारी वाटतं. खूप मोठा आहे. आम्ही फिरलो नाही ते, मला वाटतं पाव पण नाही फिरलोय अजून, याच्यावर चार पटीने असेल. लाल केळ आहे त्या साईडला लागतं ही लाल केळ, आणि इकडे ती हिरवी केळ. साईज मस्त झाले, दोन झाले आहे, काढू शकतात, पिकतील लगेच. ही कोबी आहे, ती बंद करून ठेवले. बघा टोमॅटोच टोमॅटो, एका झाडावरती हवे तेवढे टोमॅटो, एक किलो टोमॅटो निघतील ते. आतमध्ये इकडे गुच्छेचे गुच्छेच झाले. एका झाडापासून तो झाडच खाली वाकलाय. एवढा टोमॅटो बघा कसला वाकलाय खाली. इकडे आहेत
अल्कोहोल अल्कोहोल
अल्कोहोल ना, अल्कोहोलचं फळ आहे ना हे. अल्कोहोलची भाजी बघा इकडे, अल्कोहोल
आपण नवा कोण म्हणतो नवा.
नवकोल पण बोलतात ना याला? ह्याची भाजी चांगली लागते. आपण नाही जास्त सांगत सांगत नाही, अल्कोहोल पण नाव ते.
त्याचं झाड पहिल्यांदा बघतोय मी, झाड पहिल्यांदा बघतोय.
हा ना,
हो, झाड पहिल्यांदा बघतोय.
फ्लॉवर आणि कोबीच्या प्रकारातलंच झाड आहे हे पण. हे बघा फ्रेश कोथिंबीर. आणि तिकडे पुढे पालक आहे, पालकचे पानं बघा, पालक नाही मुळा आहे तिकडे. आणि हे बघा, इकडे पालक आहे, हे पालक आहे इकडे. पालक पण मोठे झाले आता. आणि तिथे मुळा आहे. हा लाल माठ आहे इकडे. सगळी केली भाजी, असं कुठली नाही सोडली भाजी नाही केलेली. खूप मस्त विस्तीर्ण असा पसरलेला परिसर आहे. आणि इकडेच थांबलो होतो आम्ही. मस्त ताईसला भेटायला आलो, भेटून छान वाटलं. इकडचा परिसर बघून खूप छान वाटलं. आता फिरायला गेलो तर खूप मोठा परिसर आहे फिरायला गेलो तर, पण खूप वेळ लागेल, टाईम लागेल फिरायला. नेक्स्ट टाइम निवांत काहीतरी येऊ. काजूची बोंडा खायचा मन झालंय. एवढं सगळं बघितलं, जरा काजूचा बोंड खाऊया.
मला एक छोटीशी आणि रूम दिले राहायला.
हम्म.
आले.
आम्ही गावी आहे ना, ह्यांना बोंडांना फक्त काढतो, उकडायचं मीठ टाकून मस्त लागतात.
मला नको.
केवढे मोठे मोठे विळे आहेत बघ,
अरे
फताळे फताळे केवढे मध्ये बघ.
खायचे पण आहे ना, हे भारी आहे की.
मा किती बघ झालेत वरती, बाप रे. एक पान बघ एवढा आहे तो, एवढी मोठी मोठी पानात बघ. लग्नामध्ये कुणाला दिलं नसेल तर, दुकानात कोणी अशी विकत ठेवलं तर
एक सेकंद, दोन सेकंद.
लय मोठी पान आहेत.
मी येतो परत.
तर मंडळी आता आम्ही निघतोय पुढच्या प्रवासाला. आम्ही चाललोय दाभोळला बंदर, तिकडे बघायला लीला वगैरे बघूया असेल तर. थोडं लेटच झालं आहे, चार सव्वा चारला सुरू होतं, तर आम्हाला पाच वाजले इथेच, पण जाऊन बघू आपण. तर ताईच्या इकडे घरी छान वाटलं मस्त, दुपारचं जरा येऊन जेवलो आम्ही, कारण आम्हाला ऑन the way जायचं होतं. तर मग ताईचं घर लागलं इकडे, तर मग आम्ही आलो भेटायला आणि मस्त वाटलं त्यांचा परिसर वगैरे बघून, आजूबाजूचा परिसर वगैरे. आणि ते मालक इकडचेच आहेत, तर त्यांची ही बाग बघून मस्त वाटलं, छान वाटतंय. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. असे निसर्गाला पर्यावरणपूरक व्यवसाय निर्मिती झाली पाहिजे, पण ह्यातून खर्च जास्त आणि उत्पन्न कमी असा प्रकार आहे. तरी पण काही मंडळी आपल्या शौकसाठी करतात, त्यातले एक तर त्यांनी भरपूर साऱ्या माणसांना रोजगार निर्मिती पण झाली इथे.
हो,
स्थानिक भरपूर सारे आजूबाजूच्या गावातले महिला पुरुष गावच्या गावी झालेत, स्थलांतरित नाही झालेत, त्याने व्यवसाय निर्मिती पण झाली आहे. तर त्यांचा चांगला उद्देश आहे, त्यामुळे सलाम त्यांना. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तो पण स्वतःची काळजी घेत असेल. नेक्स्ट टाइम भेटू ना, तेव्हा ते मालक भेटेल, त्यांना पण प्रत्यक्षात भेटायला संधी मिळेल आम्हाला. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see, take care, bye.
bye bye.